दिल्यानंतर देखील अध्यादेश काढला बिल आणलं आणि ते बदलून घेतलं गोष्ट सांगण्याची ही आहे की ही इंटरिम ऑर्डर आल्यानंतर देखील आज अकरावा दिवस आहे म्हणजे तसं पाहिलं गेलं त्या दिवसापासून मोजलं तर बारा दिवस तेरा दिवस झाले असतील कारण आज तारीख आहे आपण पाहत आहे अकरा एक गोष्ट आहे की तीस जानेवारीला ही ऑर्डर आल्यानंतर पुढे काय तयारी केली मुंबई महानगरपालिकेने या मंडळांची बैठक बोलवली होती का पोलिसांनी मंडळांची बैठक बोलवली होती का ज्यांना तुम्ही स्वतःच जे काही परवानगी असतात ते दिले आहेत तुम्ही बैठक तरी बोलवली होती का पर्यायी योजना काही केली होती का काल आम्ही पाहतोय सुनील प्रभूजी असतील तिकडचे स्थानिक आमचे लोक असतील गुढेकरताही असतील ह्या सगळ्यांनी लढा दिल्यानंतर म्युन्सिपल कमिशनरशी बोलून प्रशासनाशी बोलून वगैरे कृत्रिम तलाव आत्ता काहीतरी के केला गेला आहे पण त्या कृत्रिम तलावामध्ये खरंच एवढ्या मूर्त्या जाऊ शकतात का दुसरी गोष्ट म्हणजे जे मी सांगतो ना सतत की भाजप ही हिंदुत्व नुसतं निवडणुकीपुरती वापरते नंतर आम्हाला सगळ्यांना आमच्या हिंदूंना असं वाटतं की आम्हाला फेकून देतं ह्याची दोन तीन उदाहरणं ही आपली डोळे देखत आहेतच पहिलं म्हणजे गणपतीच्याच बाबतीत गणपती बाप्पाच्याच बाबतीचं उदाहरण द्यायचं तर पहिलं उदाहरण हेच आहे की मागच्या सरकारच्या वेळी आपल्याला आठवत असेल दोन हजार तेवीस साली की बावीस साली जे सरवणकर ज्यांनी गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत जसं परवा आपण पाहतो जी अडवणूक झाली तसंच ह्याच सरवणकरांनी जे आमदार होते एकनाथ शिंदे आमदार होते त्यांनी मिरवणुकीवर बंदूक रोखली होती त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळी चालवली तत्कालीन गृहमंत्री जे आता मुख्यमंत्री ते सांगतात की गोळी चालली पण कोणी चालवली ह्या मला माहिती नाही ह्याचा अजून अभ्यास चालू आहे खरं तर सर्वणकरांवर यू ए पी एसारखा सारखा कायदा अतिरेक्यांचा कायदा लागू झाला पाहिजे होता कारण हिंदूंवर त्यांनी बंदूक रोखली होती स्वतःला हिंदुत्ववादी सांगणारं सरकार ह्याच सरकारनी सरवणकरांना सिद्धिविनायक मंदिराच्या न्यासाचं अध्यक्ष केलं होतं तसंच जर पाहिलं गेलं तर निवडणुकीच्या मतदानाच्या एक दिवसाआधी भाजपच्या काही ट्रोल्सनी चालवलं होतं की आता वक्फ बोर्डनी सिद्धिविनायकची जागा मागितलेली आहे म्हणजे एका बाजूला ज्यांनी बंदूक रोखली गणपती बाप्पाच्या मिरवणुकीवर धाडणे शब्दांचा वापर केला पितापुत्र दोघही त्याच्यात तो व्हिडिओमध्ये पण आहे मला आपण सध्या तो व्हिडिओ दाखवलेला आहे त्यांना तुम्ही सिद्धिविनायकाचं अध्यक्ष करता त्या न्यासाचे अध्यक्ष करता दुसऱ्या बाजूला मतं मिळवण्यासाठी आणि भीती निर्माण करण्यासाठी तुम्ही सांगता की वक्फ बोर्डने आता ही जागा मागितलेली आहे आणि तिसऱ्या बाजूला गणपती बाप्पाच्या सणामध्ये आणि मागी गणपतीमध्ये आता हे तुम्ही कालचे मूर्ती अडवण्याचं आणि अजूनही विसर्जन झालेलं नाही आहे असं दुर्दैव मी कधीही आपल्या राज्यात पाहिलं नाही एक दिसतं एक प्रकारपणे दिसतं याच्यात की मराठमोळे जे सण आहेत मराठमोळे जे हिंदुत्व आहे ते भाजपला पुसून काढायचं आणि म्हणून भाजप गप्प आहे तसं भाजपची ही दुतुंडी भूमिका जी आहे दुटप्पी भूमिका जी आहे हिंदुत्वाबद्दल ती जग जाहीर आहे इथे काही उदाहरणं माझ्याकडे आहेत ना की बघा हीच बातमी आत्ता तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसची आहे ही गोव्यामधली आहे एका बाजूला आम्हाला सांगतात की भाजप हिंदुत्ववादी आहे पण गोवा एक्सपोर्टिंग बीफ टू मिडल ईस्ट वाय गोवा मीट कॉम्प्लेक्स गोव्यामध्ये मीट कॉम्प्लेक्स आहे जिथून इराक वगैरेला बीफ पाठवलं जातं आणि ही भाजप आम्हाला हिंदुत्व शिकवायला निघालेली तसंच जर पाहिलं गेलं तर दुसरी बातमी आहे म्हणजे आपण गेलं पूर्ण वर्ष आपल्याच माध्यमातून ऐकत होतो की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत आहेत हिंदूंना तिथे सतवलं जातं पण त्याच बांगलादेशबरोबर ह्याच बी जे पीच्या बी सी सी आयनी क्रिकेट मुंबई देशात येऊन खेळून दाखवलं त्याच बांगलादेशला ही आता पाहिली बातमी तर सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसची ची म्हणजे मागच्या काही एक महिन्यात दोन लाख टन बांगलादेशला आपण भात एक्सपोर्ट करतो तांदूळ एक्सपोर्ट करत म्हणजे आपण पहा एका बाजूला आपल्याला खेळवत राहायचं आपण सारे हिंदू आपली मतं मिळवण्यासाठी भाजप आपल्या मनामध्ये भीती घालणार की आता बांगलादेशी आले आता रोहिंग्या आले आता अमुक झालं आता बांगलादेशमध्ये तिथे काहीतरी होतंय ते सगळं दाखवून आपल्याकडे हिंदू मुस्लिम दंगली करणार ते सगळं करून आपल्याकडे वातावरण एकदम संवेदनशील करून ठेवणार मतं मिळवणार पण तिथे दुसऱ्या बाजूला बांगलादेशमध्ये क्रिकेट खेळणार दोन लाख टनाचं तिथे तांदूळ पाठवणार आज आपण पाहतो ना म्हणजे निवडणूक आली की परत एक विषय येतोच सगळीकडे की रोहिंग्या देशात घुसलेत बांगलादेशात घुसलेत जसं ट्रम्पनी पहिल्या दिवसापासून जे दे त्यांच्या देशात घुसलेले आहेत ते खरं तर आपल्या देशातले पाहिले असतील तर नागरिकांना बेड्या हातापायात घालून परत त्यांच्या विमानाने पाठवलं कोलंबियासारखं आपण विमान पण नाही पाठवलं तसं तुम्ही ह्या गेल्या दहा वर्षामध्ये ह्या बांगलादेशच्या विषयावर राजकारण आणि आरोप सोडून कधीही केंद्र सरकारला ॲक्शन मोडमध्ये पाहिले का किती बांगलादेशी परत पाठवले किती विमानं बांगलादेशांची परत पाठवली ट्रेननी पाठवलं विमानाने पाठवलं चालत पाठवलं काही असेल पण पाठवताना पाहिलंय का आणि हे सगळं होत असताना जे मी सांगितलं ना की कुठे ना कुठेतरी तरी याचा पुढचा मार्ग काय हे मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगणं गरजेचं आहे कारण आज हा विषय तर आहेच म्हणजे हा लोकांसमोर विषय आहे की भाजपच्या राज्यामध्ये गणपती बाप्पाच्या मिरवणुकीला नु, रोखलं गेलेलं आहे विसर्जनापासून रोखलं गेलेलं आहे आणि तसंच आता पुढचा प्रश्न हाच येणार आहे की जर हे मागी गणेश उत्सव होत असेल तर गणपतीचं जेव्हा आपलं सण येईल तेव्हा मग मोठी मंडळं काय करणार आणि त्यांना तुम्ही काय नक्की मार्गदर्शन करणार आहे हे आम्हाला मुख्यमंत्र्यांकडूनच ऐकायचं आहे दुसऱ्या कोणाकडून ऐकायचं नाही काय बघा आम्ही मंडळांच्या माझ्या कानावर जे येते ते पोलिसांकडून खूप दबाव आहे डीसीपी वगैरे फोन करतात सतत की विसर्जन करा नाही तर कंटेमची केस टाकू कंटेमची केस टाकू हा देखील दबाव कशावर आणतात आणि कशासाठी आणताय तुम्ही ही काय मंडळं कुठून बांगलादेशमधून आली आहेत का आमची भूमिका आमची भूमिका स्पष्ट आहे पहिली गोष्ट म्हणजे कोर्टासमोर या सरकारनी हा विषय मांडणं गरजेचं होतं की आता मागे गणेश आहे इथे जर आम्हाला सूट द्या दुसरं म्हणजे दुसरी म्हणजे दुसरी गोष्ट म्हणजे मुख्यमंत्र्यांनी ह्या मंडळानं बोलून घेतलंय का ऐकायला पोलिसांच्या वतीने ते दबाव टाकतात पोलिसांच्या माध्यमातून दबाव टाकतात स्वतः कधी ऐकणार आहेत जे जगभर फिरत असतात देशभरात फिरत असतात मग कुठचं इकॉनॉमिक काउन्सिल असेल तसं असेल तिथे हिंदुत्वाबद्दल बोलतात पण आपल्याच राज्यामध्ये हिंदू सण साजरे होऊ शकत नाहीत विसर्जन हुँ नीट होऊ शकत नाही ह्याच्याबद्दल कोण काय बोलणार बघा तुम्हाला सांगा मार्ग निघू शकतो ह्याच्यातून पण चर्चा तर करा बोलून तर घ्या या, या उपनगराचा दोन दोन पालकमंत्री येतो एक सोडा दोन दोन पालकमंत्री आहेत दिसतात का कुठे आमचा तर पाठिंबा आहेच पण तुम्हाला अजून एक सांगतो मी बघा ह्याच्यात एक गोष्ट मान्य आहे की दुसऱ्या दिवशी जी आपण पाहतो जे गणपती बाप्पाचं जे आपण विसर्जनाच्या नंतरचे चित्र पाहतो ते दुःखदायी असतं दुर्दैवी असतं पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना मग तुम्ही पर्यावरणाबद्दल बोला तुम्ही जे काही विषय तिकडे असतो नंतर कसं ते मूर्तीची वातात होते हे सगळ्या गोष्टी आहेत पण ह्याच्यातून मार्ग काढायला तुम्हाला त्यांच्यासोबत चर्चा तर केली पाहिजे जसं गणपतीच्या आधी सगळ्या मंडळांना बोलवून महानगरपालिका चर्चा करते तशी केली होती का तीस तारखेची इंटरिम ऑर्डर बद्दल तुम्ही सांगितलं होतं का त्यांना काहीतरी माध्यम काढायला पाहिजे मध्यमार्ग काढायला पाहिजे कोर्टासमोर मांडा की हे एक विसर्जन होऊन जाऊ द्या आम्ही आम्ही सगळ्यांना घेऊन बसतो नाही मी तुम्हाला एकच सांगतो भाजपचं सा पूर्ण बहुमत दे अर्ध बहुमत दे हिंदूंचा वापर फक्त निवडणुकीसाठी करत भाजप इतर वेळी करत नाही एकनाथ शिंदे होतं परंतु घेऊन त्यांची भेट निश्चितपणे कारण त्यांना माहिती त्यांना माहितीये की ज्यांच्या हातात खरी काही पॉवर त्यांच्याकडेच जातील ना ते ज्यांना त्यांच्याच समित्यांमधून डावल तर त्यांच्याकडे कशाला जातील आपत्ती व्यवस्थापन समिती एकनाथ परत आणण्याचा गावाला जायची धमकी दिली असेल हो नाही पण आधी ते नव्हते म्हणून सांगतो ना रुसून गावाला जायची धमकी दिली असेल म्हणून घेतलं असेल परत पण आधी डावलं ना हे सत्य पण गोष्ट आहे ना अतिशय दुर्दैवी आहे की एका महिला मंत्र्याच्या हाताखाली त्यांना काम करायचं नाही आहे अतिशय दुर्दैवी आहे आणि तसं पाहिलं गेलं तर युवा मंत्री आहे महिला मंत्री आहे त्यापेक्षा नेमले कोणी तुमच्याच सरकारने नेमले ना की आम्ही नेमून दिलं त्यांना पण हा जो एक आगाऊपणा पण आणि इगोसेंट्रिकपणा जो आहे ना त्यांचा एकनाथ शिंदे गटाचा

परसों विसर्जन को रोका गया और इसमें दुर्भाग्यपूर्ण चीज़ यही है कि ये जो भाजपा खुद को हिंदुत्ववादी कहती है सिर्फ चुनाव के दरमियान हिंदुओं का इस्तेमाल भाजपा सिर्फ चुनाव के लिए करती है अदरवाइज हिंदुओं की तरफ देखती भी नहीं है इसमें बहुत सारे उदाहरण हैं लेकिन सबसे पहला और प्रथम उदाहरण यही रहेगा कि विसर्जन को रोका गया आज भी पुलिस का इस्तेमाल करके धमकियाँ दे रहे दबाव डाल रहे कि विसर्जन कीजिए वो भी आर्टिफिशियल पॉइंट में कीजिए बात स्पष्ट है इंटरम ऑर्डर तीस जनवरी को आई जिन्होंने इन्हीं मंडलों को परमिशन दिए फिर वो पुलिस हो या फिर बीएमसी हो क्या वो बात नहीं कर सकती थी इन मंडलों से क्या वो कोर्ट के सामने ये इशू नहीं रख सकती थी कि अभी ये उत्सव जारी है इसके बाद हमें इस पर निकल लेने दीजिए तो ये सारे मामले तो है और यही भाजपा जो हमें कहती है कि हम हिंदुत्ववादी है इसी भाजपा ने जिस बांग्लादेश में हिंदुओं पर अत्याचार हो रहे उसी बांग्लादेश को दो लाख टन का चावल भेजा गया उसी बांग्लादेश के साथ क्रिकेट खेला ये जो भाजपा हमें कहती है कि हम हिंदुत्ववादी है उसी भाजप के राज्य में गोवा से इराक को तो बीफ एक्सपोर्ट हो रहा है यही भाजप का हिंदुत्व है सिर्फ चुनावी हिंदुत्व का एक शेर तो दूसरा सवा शेर एक गुजरात लड़ा दूसरे बैंकॉक लड़ा ल एक का तर काय त्यांचे नेते पण असेच गावाला पळत असतात ना ते सगळं रुसून बिसून पण जास्ती मनातलं माझ्या ओळखून घ्या मला बोलायला लावू नका नाही तर फलती हेडलाईन होईल अभी गुड कॅरेक्टर के भाजप की क्या परिभाषा है वो भी जानना पड़ेगी क्योंकि वॉशिंग मशीन में क्या गुड कॅरेक्टर होता है वो भी एक है लेकिन गुड कैरेक्टर के इस पर एक मंत्री को तो बाहर किया है यूनिफॉर्म के स्कैम में जोटके हुए थे बहुत सारे अभी हो जाएंगे आगे आगे देखिए क्या होता है नाराज़ नारा तो है नारा तो है आपको लगता एक में नहीं चेहरा देख के तो वैसे कुछ हाव भाव का भी बदले ही नहीं है तो लेकिन गांव जाएंगे तो पता चलेगा लेकिन मैं बात आपको यही वापस लाना चाहता हूँ कि जो कल विसर्जन के दरमियान जो भी नोकझोंक हुई जो पुलिस ने रोका गया रुकाया ये विसर्जन को ये दुर्दैवी है

a so-called actor in Pune also who has used obscene language against Chhatrapati Shivaji Maharaj He has also used obscene language against Mahamano Dr. Babasaheb Ambedkar First that man also should be arrested and shown what uh, uh, talking like this uh, brings you in terms of your uh, fate But what do you think of uh, freedom of speech being uh, given a reason? Uh, I think. Firstly, uh, freedom of speech also should be given to the people of Manipur who have suffered for the past two years. And nobody asked anything out of the chief minister of Manipur till he was made to resign yesterday. Apart from that, yes, freedom of speech has its liberties and restrictions. And the government must act in accordance to the Constitution. India's got latent what in आ, प्रस्टा प्रस्टा का जे जे तिकडचे आज पण बीड पूर्ण आक्रोश करत आहे सगळे पुरावे असताना देखील मंत्रिमंडळात काही हलचल होत नाही परभणीत देखील तसाच आक्रोश होत आहे आणि दुर्दैव असे की मुख्यमंत्री काहीच बोलत नाही त्याच्यावर पण सरकारला काही फरक पडतोय का ठीक आहे एक मी सांगितलं ना की आम्हाला भाजपकडून ही अपेक्षा असेल आणि मुख्यमंत्र्यांकडून ही अपेक्षा असेल की पुढे पुढे आता जेव्हा गणपतीचं सण येईल तेव्हा मग हे पीओपीच काय करणार आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मध्यमार्ग काय आता हे विसर्जनाला जे अडवून ठेवलेलं आहे आपण आणि जे दबाव यंत्र चालू आहे त्यांच्यावर जे काही डीसी पीकडून असेल एसीपी कडून फोन वगैरे असेल ते कधी बंद होणार आणि मुख्यमंत्री कधी फोन करणार धन्यवाद नाही पहिलं अशा विकृत काही विचारांना झेल दाखवणं गरजेचं आहे मग ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असं बोलणं असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलणं असेल एक महाराष्ट्राचं आराध्य दैव तर दुसरं महामानव आहे ज्यांनी आपल्याला स्वराज्य दाखवलं आणि संविधान काय असतं हे दिलं आणि हे सगळं होत असताना कोणीतरी असं टी व्हीवरून बोलू शकतो आणि त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही काही महाराष्ट्र सरकार झोपलं आहे का की बहुमतात एवढं व्यस्त आहे आणि त्यांच्या स्वतःच्या भांडणात आणि ते काय पालकमंत्री मालकमंत्री बंगला गाडी दिवे लाल दिवे मध्ये एवढं बसतंय की छत्रपती शिवरायांचं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण अपमान आता त्यांना दिसत नाही एक एक्झिक्युटिव्ह ऑर्डर पास किया है जिसके अंडर पहिले सपोर्ट की एंड तो लेकिन एक चैनल दिखाएगा नहीं अगर कुछ बात करूँ तो। अभी उसमें चेंजेस किए गए हैं, जिसकी वजह से अदालत कोई भी बेनिफिटेड फ्रॉम एंड द स्टॉप्स हैव ऑलरेडी। अभी कोई गया शायद वह निगोसिएशन के लिए तो देखते हैं।